पात्र लाभार्थ्यांना वेळच्यावेळी रेशन धान्य मिळावं यासाठी गावोगावी शिबिरं घ्यावीत, आवश्यक त्या ठिकाणी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सर्वेक्षण करावं, एकही पात्र लाभार्थी रेशन धान्यापासून वंचित राहणार नाही यासाठी सूक्ष्म नियोजन करावं, अशा सूचना राज्य अन्न आयोगाचे अध्यक्ष महेश ढवळे यांनी केल्या. Kolhapur आत जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या आढावा बैठकीत ते बोलत होते.
राज्य अन्न आयोगाचे अध्यक्ष महेश ढवळे यांनी आज Kolhapur जिल्हाधिकारी कार्यालयात आढावा बैठक घेतली. रेशन धान्य वितरण प्रक्रिया सुरळीत आणि सुटसुटीतपणे राबवावी, शेतमजूर, ऊसतोड कामगार, विधवा, परित्यक्ता महिला, स्थलांतरित, दिव्यांग व्यक्ती यांचं सर्वेक्षण करून प्रत्येक पात्र लाभार्थ्यांना रेशन धान्य देण्याची व्यवस्था करावी, असे स्पष्ट निर्देश त्यांनी दिले. गर्भवती महिला, अंगणवाडीतील बालकं यांना सकस आहार मिळण्यासाठी नियोजन करावं, कुपोषणमुक्तीसाठी प्राधान्यानं काम करावं, पुरवठा अधिकाऱ्यांनी गावभेटी कराव्यात, वंचित कुटुंबांना रेशनचा लाभ देण्यासाठी शिबिरांचं आयोजन करावं, एकही पात्र लाभार्थी रेशन धान्यापासून वंचित राहू नये, अशा सूचना महेश ढवळे यांनी केल्या. बैठकीला अप्पर जिल्हाधिकारी संजय शिंदे, जिल्हा पुरवठा अधिकारी मोहिनी चव्हाण, उपमुख्य कार्यकारी अधिकारी शिल्पा पाटील, शिक्षणाधिकारी मीना शेणकर यांच्यासह अन्नधान्य वितरण अधिकारी उपस्थित होते.